नमस्कार मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज नवनवीन उपक्रमांतून सामाजिक सेवा करत असलेल्या विश्वात्मा सोशल असोसिएशन खानापूर तालुक्यासाठी मुंबईच्या नेहरू सायन्स सेंटर येथील मोबाईल सायन्स व्हॅन तालुक्यातील सर्व हायस्कूलसाठी उपलब्ध करून देण्यात आली आहे या व्हॅनचे उद्घाटन लोकनेते क्रांतीसिंह नाना पाटील लोकविद्यापीठ संकुलात विट्याचे प्रांताधिकारी डॉक्टर विक्रम बांदल व गटविकास अधिकारी डॉक्टर संताजी पाटील यांच्या शुभहस्ते करण्यात आले या प्रसंगी बोलताना प्रांताधिकारी डॉक्टर विक्रम बांदल म्हणाले मोबाईल सायन्स व्हॅनच्या माध्यमातून प्रदर्शन या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक केले आणि विद्यार्थ्यांना वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून आपली प्रगती साधण्यासाठी मार्गदर्शन केले हा तुमच्या वयातील विद्यार्थ्यांसाठी फार महत्त्वाचा असा उपक्रम आहे आम्ही ज्यावेळी तुमच्या वयाचे होतो तेव्हा नेहरू तारांगण नेहरू सायन्स सेंटर यामध्ये बरीचशी उत्सुकता आमच्या मनात असायची आणि आम्ही कधी मी शाळेत असताना एकदा आमची शाळेची सहल गेली होती मुंबईला तर आम्ही ते नेहरू तारांगण बघितलं होतं आणि त्यानंतर बरेच दिवस की ते विश्व कसं चालतं मग त्यावेळी त्या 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 वयातील बुद्धिमत्तेनुसार पण एक विचार करायची वृत्ती आमच्यामध्ये निर्माण झाली आता तुम्हाला या व्याजच्या निमित्ताने ही संधी मुंबईलाही जायची गरज आहे ने बरेचसे नेहरू तारांगण किंवा सायन्स सेंटरचे जे प्रोजेक्ट आहेत त्या व्याजच्या स साय्याने येथेच बघता येणार आहेत दोन गोष्टी फार महत्वाच्या आहेत मुलाला पहिलं म्हणजे प्रश्न विचारायची सवय स्वतःला लागली पाहिजे एखादी गोष्ट घडते तर ती का घडते त्याच्या मागचं लॉजिक काय आहे आता जसं सूत्रसंचालकांनी सांगितलं की वैज्ञानिक दृष्टिकोन हा फार महत्त्वाचा दृष्टिकोन आहे पण ते बनवणं तितकंच अवघड आहे कारण की वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगण्यासाठी आपण आपली जी परंपरा आहे की वडीलधाऱ्यांनी सांगितलं की आपण ऐकतो किंवा एखाद्या पुस्तकात लिहिलं असेल तर आपण ते फॉलो करतो अर्थात त्याही गोष्टी महत्त्वाच्या आहेत पण परत जेव्हा कधी एखादी गोष्ट घडते ती का घडते आपल्याला कळत नाही तेव्हा आपल्या मनाला प्रश्न विचारायची सवय लागायला पाहिजे आणि ला ते आपल्याला त्या वयात लक्षात नाही आलं तर आपले जे गुरुजी असतात किंवा जे शिक्षक असतात त्यांना विचारायची सवय ती लागायला पाहिजे आता आपल्याकडे बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की ज्याचं नॉलेज आपल्याला आहे परंतु तुमच्या वयामध्ये जर तुम्हाला प्रश्न विचारायची सवय लागली त्याची उत्तर मिळवण्यासाठी लॉजिकल धडपड करायची सवय लागली तर तुम्ही आयुष्यामध्ये कुठेही चुकणार नाही किंवा ज्या गोष्टी आता थोड्या मागच्या पन्नास वर्षामध्ये किंवा शंभर वर्षामध्ये प्रबोधनाची एक मोठी चळवळ आपल्या राज्यात चालली त्यामुळे बऱ्याचदा वैज्ञानिक दृष्टीवर रुज रुजतो असं वाटत होतं परंतु काही घटनांमुळे असंही दिसतं की अजूनही ठिकाणी तो रुजलेला नाहीत किंवा अंधश्रद्धा निर्माण होतात आणि आपण त्या फॉलो करायला लागतो परंतु वैज्ञानिक दृष्टिकोन जर एकदा आपल्या मनात रुजला तर आपल्याला पुढे कुठली गोष्ट का घडते त्यामागचं शास्त्र काय आहे हे कळतं आणि मग आपले शंका क्लिअर होतात आपली बुद्धी आपलं मन सगळं अत्यंत क्लिअर होऊन जातं आणि आपले आपल्या आयुष्यात पुढे त्याचा फायदा होतो यावेळी गटविकास अधिकारी डॉक्टर संताजी पाटील यांनी मुलांना अंधश्रद्धेपासून दूर राहून आपल्या जीवनात विज्ञान अंगीकारण्याचा सल्ला दिला गटविकास अधिकारी विकास राजे यांनी या उपक्रमाला संपूर्ण सहकार्य करण्याचे आश्वासन देऊन विद्यार्थ्यांनी आणि शाळांनी याचा पुरेपूर उपभोग घ्यावा असे आवाहन केले विश्वात्मा असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर मानाजी कदम यांनी विज्ञानविषयक अनेक उपक्रम विद्यार्थ्यांसाठी हाती घेणार असल्याचे सांगितले आणि या मोबाईल सायन्स फॅनसाठी नेहरू सायन्स सेंटरचे संचालक उमेश रुत्सगी यांचे मोलाचे सहकार्य मिळाल्याचे नमूद केले विद्यार्थ्यांनी शास्त्रविषयक गोडी निर्माण करून विज्ञान जीवन सुखकर करण्यासाठी वापरावे असे आवाहन केले यावेळी विषयतज्ञ नवनाथ कदम लोकनेते क्रांतिसिंह नाना पाटील लोकविद्यापीठाचे अध्यक्ष सुभाष पवार डॉक्टर स्नेहा कदम डॉक्टर स्वाती शिंदे पवार हेमंत कांबळे गजानन बाबर मुख्याध्यापिका आनंदी मोरे पाटील विज्ञान शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते विजयकुमार महिंदे यांनी कार्यक्रमाचे आयोजन आणि सूत्रसंचालन केले हायस्कूलमधील सर्व विद्यार्थ्यांनी हे प्रदर्शन पाहून आनंद व्यक्त केला रमेश जाधव सेव्हन स्टार न्यूज विटा